डावपेच करणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध रहा. हे वाक्य जितकं सोपं वाटतं तितकंच त्यामागचं सत्य खोल आहे. आपलं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे. हा प्रवास स्वप्नांचा आहे, मेहनतीचा आहे, यशाचा आहे. पण या प्रवासात काही वेळा अशा व्यक्तींशी आपली भेट होते ज्या फक्त आपले हितचिंतक म्हणून समोर येतात, पण आतून त्यांची भूमिका आपल्याला चुकीच्या मार्गावर नेत असते. या व्यक्तींना आपण डावपेच करणारे लोक म्हणतो. ते फक्त आपल्या यशाला, आपल्या प्रवासाला अडथळा निर्माण करतात असं नाही, तर ते आपल्या आत्मविश्वासालाही कमजोर करू शकतात. म्हणूनच त्यांच्यापासून सतत सावध राहणं हे आपल्या यशाचं एक महत्त्वाचं पाऊल आहे. डावपेच म्हणजे नेमकं काय? सर्वप्रथम आपण समजून घेऊया की डावपेच म्हणजे नेमकं काय. डावपेच म्हणजे कोणाला तरी फसवण्याची, चुकवण्याची किंवा चुकीच्या मार्गाने नेण्याची पद्धत. हे डावपेच वेगवेगळ्या स्वरूपात समोर येऊ शकतात. कोणी आपली माघारी बदनामी करतो, कोणी समोरून गोड बोलून आपलं नुकसान करतो, कोणी आपली माहिती वापरून स्वतःचा फायदा करून घेतो. या सगळ्या गोष्टी डावपेचाचाच भाग आहे. अशा लोकांपासून वाचण्यासाठी आपली नजर नेहमी तिथे असली पाहिजे जिथे आपला विश्वास डळमळीत होतो. कारण विश्वास हा आयुष्याचा पाया आहे, पण तोच जर चुकीच्या व्यक्तीवर गेला तर तो पाया गळून पडायला वेळ लागत नाही. डावपेच करणारे लोक का असतात? आता प्रश्न असा पडतो की हे लोक असतात तरी कसे? का कोणीतरी आपल्यावर डावपेच करतो? एक, ईर्ष्या आणि असुरक्षितता. काही लोक आपल्याला यशस्वी होताना पाहू शकत नाही. त्यांना वाटतं जर याने यश मिळवलं तर माझं काय, आणि मग ते आपल्यावर कुरघोडी करतात. दोन, स्वतःचा स्वार्थ. काही जण फक्त स्वतःचा फायदा पाहतात. आपली मैत्री, आपला विश्वास, आपली मेहनत सगळं काही ते स्वतःच्या उपयोगासाठी वापरतात. तीन, कमी आत्ममूल्य आणि अहंकार. काही लोकांच्या मनात कमीपणाची भावना असते, म्हणून ते दुसऱ्याला खाली खेचून स्वतःला वर दाखवण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना ओळखायचं कसं? डावपेच करणाऱ्या लोकांना ओळखणं कठीण असतं, पण काही गोष्टी तुमचं लक्ष वेधतात. ते तुमच्याशी गोड बोलतात, पण तुमच्या पाठीमागे वेगळी वागणूक देतात. तुमच्या चुका वारंवार समोर आणतात, पण तुमचं कौतुक करत नाहीत. त्यांची मदत नेहमी अर्धवट किंवा फक्त त्यांच्या फायद्याची असते. ते तुमच्यात शंका निर्माण करतात, स्वतःबद्दल, तुमच्या क्षमतेबद्दल. सावध राहण्यासाठी काय करावं? डावपेच करणाऱ्यांपासून वाचायचं असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. एक, स्वतःवर विश्वास ठेवा. कोणी कितीही तुमच्यावर शंका घेतली तरी स्वतःवरचा विश्वास गमावू नका. स्वतःचा आत्मविश्वास हे तुमचं सर्वात मोठं हत्यार आहे. दोन, निरीक्षण करा, निर्णय घ्या.
कोणत्या व्यक्तीची साथ योग्य आहे आणि कोणत्या व्यक्तीची नाही हे तुम्हाला त्यांच्या वागणुकीवरून कळेल. उगाच सर्वांवर विश्वास ठेवू नका. तीन, सीमा ठेवा. प्रत्येक नात्यात काही सीमा हव्या असतात. सर्व गोष्टी, सर्व योजना सर्वांजवळ शेअर करू नका. प्रत्येक गोष्ट विश्वासात घेण्याजोगी नसते. चार, समोर बोला. जर कोणी तुमच्याशी चुकीचं वागलं तर ते शांत राहून सहन करू नका. योग्य शब्दात त्याला समजावून सांगा की ही गोष्ट तुम्हाला पटली नाही. जीवनातले काही अनुभव. आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यात काही अशा व्यक्ती भेटतात ज्या पहिल्यांदा खूप चांगल्या वाटतात, पण नंतर त्यांच्या वागण्यातला खरा चेहरा दिसतो. हे अनुभव कडवट असले तरी त्यातून आपण शिकतो. म्हणूनच मोठ्या व्यक्ती म्हणतात, जीवनात सगळं शिकता येतं, पण माणसांमधील खरं खोटं ओळखणं हे सर्वात मोठं शिक्षण असतं. महापुरुष काय सांगतात? स्वामी विवेकानंद म्हणतात, तुमच्यावर टीका करणाऱ्या लोकांचा आदर करा, कारण ते तुम्हाला तुमच्या चुका दाखवतात. पण जर ती टीका तुमचं मनोबल तोडत असेल तर ती डावपेचाचाच भाग असेल. तर अशा टीकेपासून दूर राहा. Doctor A P J Abdul Kalam म्हणतात, If you want to shine like a sun, first burn like a sun. म्हणजे स्वतःला इतकं सक्षम बनवा की कोणीही तुम्हाला अंधारात खेचू शकणार नाही. नात्यांमध्ये डावपेच. मग डावपेच हे फक्त व्यावसायिक आणि शैक्षणिक जीवनातच नसतात, काही वेळा आपल्या अत्यंत जवळच्या नात्यातही असतात. म्हणून प्रत्येक नातं निभावताना आपली शहानिशा करायला हवी. प्रेम, मैत्री, नातं सगळं महत्वाचं आहे, पण ते खरंखुरं आहे की नाही हे वेळोवेळी तपासून पाहिलं पाहिजे. कठीण काळात खरी ओळख. एक गोष्ट लक्षात ठेवा, कठीण वेळच खरी मैत्री, प्रेम आणि विश्वास सिद्ध करतो. जे लोक तुमच्यावर डावपेच करत असतील ते तुमच्या अडचणीच्या काळात पळून जातील, पण जे खरे असतील ते तुमच्यासोबत उभे राहतील. शेवटचं महत्वाचं सूत्र, सावध राहा पण शंकेखाली जगू नका. सगळ्यांवर शंका घेऊन जगाल तर नाती टिकणार नाही, पण प्रत्येकाचं वर्तन तुम्ही निरीक्षण कराल तर चूक करणाऱ्यांपासून स्वतःला वाचू शकाल. मित्रांनो, आयुष्यात तुम्ही किती शिकाल, किती कमवाल, किती उंची गाठाल हे सगळं तुमच्या योग्य निर्णयांवर अवलंबून आहे. आणि योग्य निर्णय तेव्हाच घेता येतात जेव्हा आपण डावपेच करणाऱ्या लोकांना ओळखतो आणि त्यांच्या जाळ्यात अडकत नाही. म्हणून आजपासून एक ठरवूया, आपण सावध राहू, आत्मविश्वास ठेवू आणि प्रामाणिकपणे पुढे जात राहू. यश तुमचंच असेल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.